नमस्कार. आकाश एक मोठा निर्णय घेतो आणि तो मानसीला सांगतो, मानसी अगं उद्यापासून सकाळी आत्याचा सुद्धा डबा बनवशील का तू? तेव्हा मानसी म्हणते, का, कशासाठी? तेव्हा लगेच आकाश म्हणतो, आत्याच्या जेवढं डाएटचं वगैरे आहे ना ते सगळं डब्यामध्ये पॅक कर. तेव्हा रागिणी म्हणते, अरे हो आकाश, पण कशासाठी? राजाराम काका देखील तिथे असतात. तेव्हा आकाश म्हणतो, आत्या तू उद्यापासून ऑफिसला येतेस, मी तुला उद्यापासून ऑफिसला घेऊन जाणार आहे. ते ऐकून राजाराम काका मानसीला मोठा धक्काच बसतो. मात्र रागिणीच्या तर मनासारखं झालेलं असतं, तिला तेच पाहिजे असतं. ती आता स्टोअर रूममधून घरात आलेली असते आणि आता ती घरातून डायरेक्ट ऑफिसमध्ये. हे सगळं मूर्ख आकाश करत असतो. त्याला एवढं पण माहीत नाही की तो स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घ्यायला निघाला आहे परत, कारण रागिणीला तो परत तेच स्थान देऊ पाहतोय जे पहिलं तिचं स्थान होतं. भूमीला तर आता रागिणीचा डाव समजलेला आहे, म्हणून भूमी आता रागिणीला ऑफिसमध्ये न पाठवण्यासाठी काहीतरी प्लॅन आखते. दुसऱ्या दिवशी सकाळी आकाश हा ऑफिसला जायला निघतो तेव्हा रागिणी देखील मस्तपैकी छानपैकी तयार झालेली असते. तेव्हा भूमी विचार करते, हिचा मुलगा गेला, हिला काहीच दुःख नाही, ही ऑफिसमध्ये जायला पण निघाली, हिला लाज नाही वाटत का? हिला काहीच दुःख नाहीये, हिला कसलं सोयर सुतक नाहीये, ही लगेच निघाली ऑफिसमध्ये मिरवायला. आत्ता मी हिला जाऊन देणार नाही. मूर्ख आकाश पण आमचा ऐकणार नाही, त्याला सांगितलं तरी तो ऐकणार नाही, त्याला पुरावे लागतात, पुरावा दाखवला तरच त्याचा विश्वास बसेल. पण ही बाई कधी सुधारणार नाही हे मला चांगलंच माहीत आहे. हिच्या मनात नक्कीच काहीतरी काळंबेरं आहे. त्यामुळे आता आकाश आणि रागिणी बाहेर पडणार, रागिणी बाहेर पाऊल टाकणार ऑफिसला जाण्यासाठी, तोच भूमी ही नाटक करते चक्कर आल्याचं आणि जोरात खालीच बसते. तेव्हा लगेच आकाश आणि रागिणी धावत तिथे येतात. तेव्हा रागिणी म्हणते, अरे भूमी काय झालं, काय झालं, उठ उठ. तेव्हा भूमी म्हणते, मला कसं तरी होतंय चक्कर आल्यासारखं. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, अरे बापरे, मग आत्या एक काम कर, तू नको येऊस ऑफिसला, तू भूमीजवळ थांब, तू भूमीची काळजी घे. तेव्हा भूमी म्हणते, खरंच आकाश तू खूप छान काम केलंस, खरंच आत्याला घेऊन जाऊ नकोस, त्या जर माझ्यासोबत राहिल्या ना तर मलासुद्धा आधार वाटेल आणि मला असं चक्कर वगैरे आली तर कोणीतरी सोबत पाहिजे ना. मनू कशी किचनमध्ये असते, ती किती लक्ष ठेवणार रे. आणि आजी तर काय माहीत आहे तुला आजीचं, आजीच्याने आता काही होत नाही, तेव्हा आत्याला राहू दे माझ्यासोबत, आत्या लक्ष तरी ठेवेल. तेव्हा आकाश म्हणतो, हो भूमी तू बरोबर बोलतेस, आत्या तू आत्ता नको येऊस ऑफिसला, आपण नंतर कधीतरी मी तुला घेऊन जाईन, पण आत्ता तू भूमीची काळजी घे. तेव्हा आता रागिणी ही रागाने भूमीकडे बघत असते, कारण तिचा प्लॅन इथे भूमीने उधळून लावलेला असतो. मूर्ख रागिणीला मूर्ख बनवून भूमीने चांगल्याच तिच्या नांग्या ठेचलेल्या असतात. आता आकाश हा भूमीला बाय करून तिला मिठी मारून ऑफिसला निघून जातो. भूमी देखील मोठ्या तोऱ्यात रागिणीकडे बघत असते आणि नंतर म्हणते, चला आत्या मला रूममध्ये घेऊन चला. मग रागिणी ही भूमीला हात पकडून तिच्या रूममध्ये आणून भूमीला सोडते आणि म्हणते, तू आराम कर भूमी. तेव्हा भूमी म्हणते, हो आत्या मी आराम करते, तुम्ही बाहेर बसा, काय लागलं तर मी तुम्हाला सांगेन. तेव्हा रागिणी म्हणते हो, आणि रागिणी बाहेर येऊन बसते आणि म्हणते, आत्ताच हिला नेमकी चक्कर यायला पाहिजे होती, खरंच चक्कर आली की हिने नाटक केलं?
नाही नाही, काही समजत नाहीये, नाहीतर मी ऑफिसला जाऊ नये म्हणून हिने नाटकसुद्धा केलं असेल. तर आता इथे रागिणीला भूमीने चांगलंच मूर्ख बनवलेलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.